एक महाराज होते आणि ते गुहेत तपश्चर्या करायचे आणि तपश्चर्या करून सहा महिन्याला गुहेतनं बाहेर यायचे आणि सहा महिन्याला आल्यानंतर मग गावातली काही चांगली मंडळी किंवा काही विशिष्ट काम करणारे असतील किंवा चांगल्या संप्रदायातले असतील किंवा सगळ्या क्षेत्रातली चांगल्या क्षेत्रातली काम करणारे असतील, हे जरी मृत झाले तर मृत झाल्यानंतर आपण त्याला काय म्हणायचं?
चेहरा दिसत नाही झूम केले.
मडच म्हणायची. मग सगळे अशी मृत माणसं मडी सगळे त्या गुहेच्या बाहेर तशी सगळी ठेवायची. मग महाराज सहा महिन्यात एकदा बाहेर येणार आणि सगळे मंत्र जंत्र सगळं त्याच्यावरती हे शिंपडणार, ती सगळी मडी मृत माणसं सगळी उठणार आणि उठल्यानंतर जे त्याच्या ती घरी जाणार आणि महाराज परत गुहेत जाणार. ती जर वेळच्या इलेक्शनला अशी परिस्थिती आहे बा. ही सगळी उठवायचे. आता एवढी, आता मी आहे प्रशांत मालक, उमेश मालक, एवढी मागे लागते सगळे. दादा दोन निवडणुकीचे आमचे एवढे पैसे राहिलेले आहेत, काय तर करा तुम्ही. अरे काय करा म्हणजे तुम्ही त्या पॅनल मधनं उभारला, मी काय करणार आहे? नाही नाही येऊ द्या एकदा आम्ही बघतो. बघ बाबा तुझी तू बघ, तू तुझा नेता तू बघ. जोपर्यंत आता जिवंत या आहे तोपर्यंत आपण बघू बाबा म्हणलं. पण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.